नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. साड्यांमध्ये दररोज नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. सणांसाठी आणि कार्यक्रमांसाठी खास आपण साड्यांची खरेदी करत असतो. लग्नासाठी किंवा गुढीपाडव्या सणासाठी नवीन साड्यांची खरेदी करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज मी ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या साडींचे ब्युटिफुल डिझाईन्स घेऊन आलेले आहे. जर तुम्हाला काठपदर साडीमध्ये न्यू पॅटर्न ट्राय करायचं असेल तर सध्या अशा ब्युटिफुल विठ्ठला पैठणी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीचे विशेष आकर्षण जे लक्ष वेधून घेते ते म्हणजे साडीच्या पदरावरती असणारी विठ्ठला डिझाईन्स. या संपूर्ण साडीवरती मोटिफ डिझाईन्स केलेले आहे. अशा डिझाईनच्या साड्या नेहमीच फेस्टिवल वेअर लुक देतात. सध्या अशा सॉफ्ट बनारसी सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवरती चंद्रकोर बुट्टा डिझाईन्स केलेले असून ग्रँड रिच जरी बॉर्डरमुळे ही साडी खूपच आकर्षक दिसते. तसेच साडीच्या पदराला अट्रॅक्टिव्ह टसल्स देखील केलेले आहेत. लग्न समारंभासाठी किंवा इतर कोणत्याही कार्यक्रमासाठी नेहमीच्या काठपदर साड्याऐवजी जर तुम्ही अशा साड्या निवडलात तर साडीमध्ये आकर्षक आणि रुबाबदार दिसाल. या बनारसी सिल्क साड्यांमध्ये वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला निवडता येतात. या साड्यांमध्ये अतिशय सुंदर आणि फ्रेश कलर्स पाहायला मिळतात. संपूर्ण साडीवरती मीनाकारी वर्क केलेले असून रिच पदर पाहायला मिळतो. तसेच पदराला टसल्स देखील लावलेले आहेत. गुढीपाडवा किंवा इतर कोणत्याही पारंपरिक सणाला महिला काठाच्या साड्या नेसण्याला पहिली पसंती देतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्यांचे डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर.